नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ज्वारी या पिकाबद्दल. सध्या या ज्वारीवर सध्या पोंग्यामध्ये अळीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे यावर कोणते उपाय करावे याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर आता तुम्ही इथे बघू शकता, इथे ही पोंग्यामध्ये ही कीड लागलेली आहे. तर यामुळे ही संपूर्ण ही अळी पाने खाऊन हे आपलं पीक फस्त करत असते. त्यामुळे यावर आपण कोणकोणते उपाय करू शकतो याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर तर ज्वारीवर कीटकनाशकाची फवारणी करताना तुम्ही डेलिगेट हे औषध वापरू शकता. डेलिगेट हे अत्यंत अत्यंत चांगले आणि चांगले प्रोडक्टचे औषध आहे. यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट मिळू शकतो. तर डेलिगेट हे चांगला एक यासाठी पर्याय असू शकतो. तर हे वापरावे कसे, तर पंधरा लिटरचा आपला जो पंप असतो सोळा पंधरा सोळा लिटरचा, त्यामध्ये आपण पंधरा लिटर पाणी घेऊन पंधरा एम एल या औषधाचा वापर करू शकतो. यामुळे आपल्याला यातून चांगलाच रिझल्ट मिळू शकतो. तर जर आपले पीक लहान असेल तर अतिउत्तम आहे, यामुळे आपल्याला यावर नियंत्रण करण्यास मदत मिळते. तर तुमच्या जर पिकाम अशा पिकामध्ये प्रादुर्भाव असेल तर तुम्ही डेलिगेट या औषधाची फवारणी करू शकता. तर ही फवारणी करताना पिकाच्या लहान अवस्थेमध्येच करावी, जेणेकरून आपल्याला याचा फायदा होतो. व एक एकरला सरासरी एकच पंपचा वापर आपण करावा, म्हणजे एका एकरमध्ये आपण पंधरा लिटर पाणी वापरू शकता. तर अत्यंत साधी फवारणी याला करायची आपल्याला, यामुळे आपल्याला याच्यातून नियंत्रण मिळू शकते. यावर्षी जास्त प्रादुर्भाव आहे ज्वारीवर अळ्यांचा, त्यामुळे आपल्याला हे नियंत्रण करणे गरजेचे असते. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.